श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवांकडून येणारे आशीर्वाद आणि स्वामींकडून येणारे आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी या क्षणाला, या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. अद्भुत दैवीय शक्ती तुम्हाला सहाय्य देत आहे. स्वामींचे हे संदेश तेच ऐकू शकतात जे स्वामींचे प्रिय बाळ आहेत. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी अद्भुत आणि आनंददायक आशीर्वाद घेऊन आलेली आहेत. तेव्हा या संदेशाला न वगळता पूर्ण ऐकून घ्या, कारण हा तुमच्यासाठी स्वामी शक्तीने पाठवलेला संदेश आहे. स्वामी शक्तीवर ज्यांचा कुणाचा विश्वास आहे त्यांनी होय देवा मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. येणारे अद्भुत आशीर्वाद हे तुमच्या आयुष्यात अगदी पुढल्या क्षणाला देखील येऊ शकतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद आणि तुझ्या आई-वडिलांची केलेली सेवा फळाला येत आहे. तुम्ही जेव्हा आई-वडिलांना मान सन्मान देता, आपल्या मोठ्यांचा सन्मान करता, तेव्हा मी अधिक तुमच्यावर प्रसन्न होतो. बाळा, माझे आशीर्वाद तिथेही येतात जिथे तुमचे आई वडील तुम्हाला खूप स्नेह करतात, तुमच्यावर तितकाच भरोसा करतात की तुम्ही पुढे जाल, तुम्ही ते प्रयत्न कराल, त्यांचे नाव उज्ज्वल कराल. त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जो कोणी या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहे तो आईवडिलांचा प्रिय बाळ आहे. तेव्हा कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका की मी माझ्या आईवडिलांचा प्रिय बाळ आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काही काळातच तुमच्या भाग्यात चमत्कार घडणार आहे. तुमच्या आयुष्यात अद्भुत आशीर्वाद येत आहेत. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदाने परिपूर्ण केल्या जाल आणि तुम्हाला विपुलता, सुख, समृद्धी, आशीर्वाद प्राप्त होऊन तुमच्या जीवनात ते नवीन परिवर्तन घडत आहे ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. जर तुम्ही यासाठी अगदी या क्षणाला तत्पर असाल, जर तुम्हाला तुमची ऊर्जा वाढवावी, देवानी तुम्हाला आशीर्वादित करावे असे वाटत असेल तर होय देवा मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. कधीच स्वतःला कुणापेक्षा कमी मानू नका, कारण तुमच्यात ती दैवी ऊर्जा आहे. तुम्हाला देवाला प्राप्त करण्याचे ते खूप काही सामर्थ्य आहे, ती भक्ती आहे. तर मग कुणालाही न घाबरता आपल्या भक्तीत पुढे जा. कुणी जर तुम्हाला खूप काही नकारात्मक ऊर्जा देत असतील, काही ठिकाणी तुमचे मन अशांत करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्या ठिकाणी त्या नकारात्मक ऊर्जेपासून स्वतःला दूर ठेवण्याचा यशस्वी प्रयत्न करा. देव म्हणतात, बाळा, मी जेव्हा तुझ्या मार्गाने तुझ्यासाठी कार्य करतो तेव्हा खूप काही बदल घडू लागतात जे तुझ्यासाठी शुभ परिवर्तन देणारे ठरतात. जर तुम्ही हसत हसत या संदेशाचा स्वीकार करत असाल तर अगदी पुढील क्षणाला देखील आनंदाची प्राप्ती तुम्हाला होईल. मोठा चमत्कार अगदी दोन मिनिटात सुद्धा घडू शकतो. देवाला काय अशक्य आहे? काहीही अशक्य नाही हे तुला माहीत असतानाही तू चिंता का करतोस, काळजी का करतोस? माझ्या बाळा, तुझ्या जीवनात येणारे सुखद परिवर्तन अनुभवण्यासाठी तत्पर हो, कारण देवाचे मोठे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. प्रत्येक क्षणाला तुझी ऊर्जा वाढेल. तुम्ही मनापासून देवाची प्रार्थना करा आणि देव ती ऐकत आहे आणि तुमच्या चिंता दूर केल्या जात आहेत यावर विश्वास ठेवा. चिंता करणे थांबवा आणि देवावरचा विश्वास अधिक ठेवा. येणाऱ्या चोवीस तासात तुम्ही एकशे एक टक्का तो आनंद प्राप्त कराल. तुमच्या जीवनात ते लोक जे तुमचे शत्रू होते, जे तुम्हाला त्रास देत होते, काही अशा गोष्टी करत होते ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊ नये, तुमच्या आयुष्यात निरंतर ते टेन्शन, ते ताण तणाव निरंतर राहो असे काही लोक इच्छा ठेवतात, तेव्हा त्या सर्व काही लोकांपासून जे तुमच्यासाठी चांगल्या इच्छा ठेवत नाहीत, जे तुमच्यासोबत निरंतर आतून शत्रुता ठेवतात, त्यांच्यापासून देवाचे आशीर्वादच तुम्हाला वाचवू शकतात. त्या नकारात्मक ऊर्जेपासून तुम्हाला दूर ठेवण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा, टेन्शन घेऊ नकोस, कारण तुझा ताण तणाव आणि टेन्शन दूर करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. ज्या काही गोष्टी तुझ्यासाठी त्रासदायक ठरत आहेत त्या मुळापासून नष्ट करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. जर तुझ्या मनात या क्षणालाही शंका असतील तर त्या शंकेचे निरसन चोवीस तासात घडेल, कारण तुझ्यासाठी आशीर्वाद चमत्कार येत आहेत. पुढील काही मिनिटे तुम्ही हा संदेश ऐकत राहा, कारण तुमच्या मनातील दुःख वेदना हरण करणारा हा संदेश आहे. बाळा, कितीही थकला असशील, तुला त्रास होत आहेत, अजूनही तुझ्या मनातल्या शंका जात नाहीत. तू कधी कधी तुझ्या मोठ्यांनाही खूप काही चढत्या आवाजात उत्तरे देतोस, पण त्यापासून मी तुला दूर राहावे असे सांगू इच्छितो.
जो माझा प्रिय बाळ आई वडिलांचा मान सन्मान करेल, त्यांना ज्या आवश्यकता आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना जे काही हवे आहे ते देण्याचा प्रयत्न जरी करेल तरी तो माझा अधिक प्रिय बाळ होईल. कारण त्याच्या आयुष्यात येणारे सर्व काही क्लेश दूर करणारे आशीर्वाद माझ्याजवळ आहेत. ज्यांना नोकरी हवी आहे, ज्यांना विपुलता हवी आहे, ज्यांना आर्थिक प्राप्ती हवी आहे त्यांनी माझे ऐकावे, कारण मी तुमचा देव आहे. तुम्ही जर देवावर विश्वास ठेवत असाल तर ते घडेल जे तुमच्यासाठी सुखद अनुभव देणारे आहे. सकाळी लवकर उठल्यावर मान सन्मानासह आई वडिलांना दे देवतुल्य मानून त्यांचाही मान सन्मान करणे सुरू करा. तुमच्या आयुष्यात कधीही तुम्ही निराशेचा सामना करणार नाही, कधीही तुम्ही एकटेपणाची भावना व्यक्त करणार नाही आणि कधीही तुमचा अपमान होणार नाही. तुम्ही अगदी समाजात मान सन्मानाच्या प्राप्त व्हाल आणि तुम्ही त्या सर्व गोष्टींचे अधिकारी व्हाल, कारण देव तुमच्यावर खूप काही आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहे. तुमच्या जीवनात ते सुखद अनुभव परिवर्तन घडत आहे. कोणीही तुमची साथ जरी देत नसले तरीही घाबरून जाऊ नका, कारण मातापित्यांचे आशीर्वाद तुमच्यासोबत जुळल्यामुळे तुम्ही अधिक वेगवान प्रगती करू शकाल. तुमच्या दुःखांचा नायनाट होईल. तुमच्या आयुष्यात सुखद परिवर्तन घडू लागेल. तुमची काळजी संपेल. तुम्हाला मोठे आशीर्वाद प्राप्त होतील. ज्या ठिकाणी तुम्हाला नाही म्हणण्यात आले होते त्या ठिकाणीच तुमची मोठी प्रगती घडू लागेल. जर तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात तर अगदी या क्षणाला चिंता सोडा. स्वामी तुम्हाला जे काही सांगत आहेत त्यात तुमचे कल्याण आहे. तुमच्या चिंता बंद होतील आणि तुमच्यासाठी देवाचे द्वार उघडेल. त्यातून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच असतील. तुमची मोठी प्रगती होईल. तुमचे जीवन सुखद आणि अनुभवांनी भरलेले असेल. तुमचा मान सन्मान वाढेल आणि तुम्हाला ते हवे असलेले आशीर्वाद मिळतील. स्वामी माऊलींचा नामघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे सर्व काही चांगले करो. तुम्हाला सद्बुद्धी, आनंद आणि प्रगतीची वाट देवोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुमच्या आई वडिलांना तुम्हाला मान सन्मान दिल्यामुळे तुम्ही त्यांचे अधिक प्रिय व्हाल आणि देवाचेही प्रिय व्हाल. त्यामुळे तुम्ही अधिक मान सन्मानासह आईवडिलांना त्यांच्या गरजा पूर्ण करा आणि चमत्कार अनुभवण्यासाठी तत्पर व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.